करायला पाहिजे होतं तेही केलेलं नव्हतं. त्यामुळे तो सगळा फियास्को कालच्या त्या त्यांनी बोलवलेल्या गोष्टीत उघड पडला. म्हणजे अगदी तुम्ही पब्लिक नोटीस का बरं काढली, झाडांवर मार्किंग का केलं, कुठलं नक्की करायचं होतं, आजपर्यंत त्यांच्याकडे या झाडांचा सेन्सस पण नाहीये, काही काही रेकॉर्ड नाहीये या सगळ्याचं. सार्वजनिक बांधकाम विभागाने ठरवलं, त्याच्यावरती उद्यान विभागाने काहीतरी काढलं आणि मुळामध्ये हे या सगळ्या गोष्टी म्हणजे हा झोन बदलायचा किंवा इथं काहीतरी टेंडर काढायचं, हे जे नगरविकास मंत्रालयातर्फे व्हायला हवं, कारण नगरविकास मंत्रालयाच्या अंडर महापालिका येते, ते नगरविकास मंत्रालयाला तर काहीच माहीत नाही. ते हे सगळं ते कुंभमेळा मंत्री नावाचं जे बेकायदेशीर पद आहे त्या तो माणूस हे सगळं सांगत होता. आत्ताही कालपर्यंत त्यांनी असं सांगितलं की आता आम्ही हे माईसचं जे ठरवलेलं आहे ते बनवणार नाही. पण म्हणजे कालची म्हणजे यांचा जो उन्मत्तपणा आहे व्यवस्थेचा तो इतका आहे की काल आयुक्त नागरिकांशी या 20 जणांना चर्चेसाठी बोलावलं, त्या एकीकडे त्यांच्याशी चर्चा करत होत्या आणि दुसऱ्या बाजूला नाशिक महानगरपालिकेने त्याच टेंडरसाठी गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती या टेंडरच्या अंतिम तारखा पण जाहीर करून टाकल्या. म्हणजे काल त्या चर्चा करत असताना आज सकाळी 11 वाजता त्या जे कोण टेंडर भरणारे असतील त्या ठेकेदारांच्या बरोबर एक कॉन्फरन्स आज ठेवलेली होती. उद्या त्या ठेकेदारांच्या ज्या काही शंका असतील किंवा म्हणणं असेल त्याचं निरसन उद्या केलं जाईल आणि 12 तारखेला अंतिम मुदत आहे टेंडर भरण्याची. म्हणजे इतक्या फास्ट ते एकीकडे जायला बघतायत आणि हे त्यांना माहित नाही का की आपण अशा अशा या तारखा ठरवल्या आहेत, मग कुठल्या तोंडाने लोकांना बोलावलं होतं 20 जणांना चर्चा करण्यासाठी? हे धादांत खोटेपणा चाललेला आहे. गिरीश महाजन असं सांगतात आम्ही 15,000 झाडं लावणार आणि मी काय 10 फुटाची झाडं घेऊन आलो. अरे 10 फुटाची झाडे म्हणजे 10 फुटाचे खांब लावणार आहे का? कारण जे खड्डे खणलेले आहेत ते 2 फूट खोल आहे आणि 2-2 फूट अंतरावरती आहेत तिथले, त्यामुळे ते 10 फूट उंच असलेलं झाड त्याच्या खालती मुळं किती लांबपर्यंत आहेत, ते त्या मुळांसकट जर लावायचं असेल तर तुम्ही 7-8 फूट खोल खड्डे खणायला पाहिजे होते. तुम्ही 2-2 फूट खोल खड्डे खणलेले आहेत, तिथं ते झाड वाढूच शकणार नाही आणि 2 फूट अंतरावरती हे करून ठेवलेलं आहे. म्हणजे गिरीश महाजनांची स्वतःची केळाची बाग मात्र 5 फूट 6 फूट अंतरावरती लावणार आणि इथं हे सगळे पारंपरिक वृक्ष, मग वड पिंपळापासून सगळे पारंपरिक वृक्ष हे 1.5-1.5 2-2 फुटाच्या अंतरावरती वाढूच शकत नाहीत. हे शेवटी काही दिवसांनी चित्र असं दिसेल की तिथं 15,000 खांब लावलेले आहेत, कारण ते वाढणारच नाही झाड. ही शुद्ध फसवणूक आहे. आणि हे जे सांगणं म्हणजे हे लॉजिकली कोणाला पटू शकत नाही की एका घरामधला कर्ता पुरुष मारून टाकायचा, जो आज त्या घराला पोसतोय, सांभाळतोय, जपतोय, आणि त्यांना सांगायचं त्या कुटुंबियांना की तुम्हाला 10 पोरं नवीन देतो, लहान लहान पोरं.
असला प्रकार झाला. त्या कुटुंबाने राहायचं कसं? हा जो मूळ मुद्दा आहे की आजचं तपोवन हे दिवसाला 16 टन कार्बन डायऑक्साईड ॲब्सॉर्ब करतं, शोषून घेतं. आणि हे तोडल्यानंतर हे 16 टन कार्बन डायऑक्साईड तुम्हाला आणि मला श्वासोश्वासात घ्यायचा आहे. याचा आपल्या आयुष्यावर परिणाम, आपल्या पुढच्या पिढ्यांवरती सुद्धा याचा परिणाम होणार आहेत. आयुक्त नाशिकमध्ये स्थायिक राहणार नाहीये. हे कुंभमेळा संपला की ते इथून बक्षीस घेऊन निघून जाणार, हे सगळेजण बाहेर निघून जाणार आहेत. ते जे कोण भदाणे अधिकारी आहेत, आणखीन गिरीश महाजन असतील, हे सगळे निघून जातील. हा श्वास आपल्याला घ्यायचा आहे आणि हे आपल्या अंतिम श्वासाची तयारी करायला निघालेले आहेत. त्यामुळे हे होऊ नये यासाठी वाटेल तेव्हा आधी त्यांनी सांगितलं आम्ही वाटाघाटीसाठी बोलवणार आहे, तेव्हाही आम्ही हेच म्हटलं होतं की हा वाटाघाटीचा विषयच नाहीये की तुम्ही 1800 झाडं म्हणताय, आम्ही 1000 म्हणतोय, मग काहीतरी 1200ला तयार होऊ, हा विषयच नाहीये. एकही झाड तोडायला आमची मान्यता नाही, इतकं सिंपल आहे. आणि 1800 झाडांच्या जागेवरती जर यांचं साधुग्राम वसू शकतं आणि नवीन ठिकाणी ते 18,000 झाडं लावणार आहेत, तर साधं म्हणणं आहे की त्या नवीन जागेवरती 1800 झाडांच्या जागेमध्ये साधुग्राम उभारा आणि शिवाय 16,200 झाडं आम्हाला लावून द्या. शिवाय म्हणजे आणखीन 15 वर्षानंतर जो कार्बन वाढणार आहे तोही ॲब्सॉर्ब करण्याची इथं व्यवस्था तयार झालेली असेल. अशा अनेक मूलभूत गोष्टी आहेत, म्हणजे ड्रेनेजचे असतील, रस्त्यांचे विषय असतील, याच्याकडे काहीही फोकस नाहीये. हे कदाचित म्हणजे मी तर म्हटलं साधुग्राम तो बहाना है, तपोवन बिल्डर को देना है, अशा पद्धतीने हे संपूर्ण चाललेलं आहे. आणि त्यामुळे ते नाशिककरांना कोणत्याही परिस्थितीत मान्य होणार नाही. ते जे काय म्हणतात काल की 700 तरी तोडावी, 7 फांद्या पण तोडू देणार नाही. नाशिकचं पाणी काय हे दाखवूनच देऊ. मी काल दादा परवा पण असं म्हटलेलं होतं की नाशिकला हे लोक दरवेळेला असं म्हणतात दशक्रियेचं गाव आहे. तुमची राजकीय दशक्रिया करून घ्यायची असेल तर हे उपद्व्याप करायला इथे या, 100% घालू, 100% घालू इथे. आणि म्हणून राजकीय दशक्रिया म्हणून, आणि म्हणून या परिस्थितीमध्ये आत्ताच्या सिच्युएशनला नाशिककरांचा पूर्ण पाठिंबा आहे. सर्वात विशेष म्हणजे ज्याला जेन झी म्हणतात ती खूप खूप मोठ्या प्रमाणावरती सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवर, यूट्यूबला वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने रील्स करतायत, नवीन नवीन पद्धतीचे स्किट्स करून ते त्याच्यावरती टाकतायत. आणि हा खूप स्वागतार्ह गोष्ट आहे, कारण की हे नंतरचे श्वास त्यांनी घ्यायचे आहेत. आम्ही ऑलरेडी बोनस आयुष्य जगतोय.
पण नंतरच्या पिढीचे श्वास हे अत्यंत निरोगी असायला हवेत, यासाठी म्हणून ही सगळी धडपड चाललेली आहे. जो काही दबाव आणण्याचा प्रयत्न करताय तर आम्ही काही घाबरणारे नाही कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही प्रकारच्या गोष्टींना. त्यामुळे या सगळ्याला सामोरे जाऊ, जे काय होणार असेल त्याला. पण इथली झाडं, इथल्या फांद्या तोडू देणार नाही. त्याच्यामध्ये वय बिय ठरवायला जाऊ नका. पुन्हा त्याच पद्धतीचं लॉजिक याच्यामध्ये येतं की याचं वय किती, त्याचं वय किती, म्हणजे या आणि त्याच्यावरती हा काल आयुक्तांचं असं म्हणणं की नवीन झाडं जी लावणार आहेत ती टॅक्सपेयरच्याच पैशाने लावणार आहेत. मग ही जी लावलेली आहेत ना, ही पण टॅक्सपेयरच्याच पैशाने लावली आहेत गेल्या 10 वर्षात. त्यामुळे हे तोडायची, याचं नुकसान करायचं आणि पुन्हा आम्हाला टॅक्स भरायला लावायचा नवीन गोष्टीचा, हे धंदे करणं बंद करा. आज मला जो रेडीमेड मोफत ऑक्सिजन मिळतोय तो बंद करण्याचा तुम्हाला कोणताही अधिकार देशाच्या संविधानाने दिलेला नाही. आणि म्हणून कोण पाठीशी आहे की नाही माहित नाही, संविधान पाठीशी आहे, नाशिककर नागरिक पाठीशी आहेत. आणि आज तुम्ही सर्वजण या निमित्ताने इथं आलेला आहात या विषयाला समर्थन देण्यासाठी, आम्हाला पाठिंबा देण्यासाठी. आणि शेवटी हे पर्यायाने आज आमच्याकडे होतंय, उद्या आणखीन कुठेतरी होईल. त्यामुळे ही पद्धतच बंद पाडायची. हे नुसतं नाशिकपुरतं आंदोलन नाही, ही महाराष्ट्रासाठीची चळवळ आहे. या निमित्ताने नागरिकांना सुद्धा हा आत्मविश्वास वाढायला पाहिजे की उन्मत्त झालेल्या व्यवस्थेच्या विरोधात ठामपणाने उभं राहता येतं, आणि ते आम्ही नाशिकमध्ये 100% करून दाखवू.